हाय सगळ्यांना, चला तर आम्ही आज चाललो आहे वॉच घेण्यासाठी. तर मी आणि मी काव्याचे पप्पा आणि काव्य आम्ही तिघं पण चाललेलो आहे वॉच घेण्यासाठी. भाच्याचा बड्डे असल्यामुळे आपण आम्ही म्हटलं काहीतरी भाच्याला नवीन गिफ्ट काहीतरी म्हणजे असं वेगळं काहीतरी देऊया म्हणलं. चला तर आपण वॉच घेऊया म्हणलं, ठीक आहे. तर आम्ही आलेलो आहे इथं वॉच घेण्यासाठी. बघा, बघू शकता तुम्ही किती छान छान प्रकारचे वॉच आहेत. लेडीजचं पण आहे आणि जेंट्सचं पण आहे इथं, बघू शकता तुम्ही. आता इथं आमचं चाललंय चॉईस वगैरे करायचं. आम्ही ते एवढे वॉच ठेवलेत पसंत करून. तर बघूया ह्याच्यामधलं आम्हाला एकच घ्यायचं आहे वॉच. इथं काव्याने बघा कसं बसून घेतलेलं आहे, हसत आहे काव्या. तिला तिचे पप्पा बोलले, काव्या इथे एक बसून घे तू, आगाऊपणा करू नको. तर काव्या बघा उठली आणि फिरायला लागली. चला आमचं चाललंय इथं वॉच वगैरे बघायचं. बघू शकता तुम्ही किती मोठं दुकान आहे. मी पहिल्यांदा ह्या दुकानामध्ये आलेले आहे वॉच घेण्यासाठी. तर आम्ही वॉच वगैरे घेतलं आणि आता आम्ही निघालेलो आहे डीमा मॉलला. आम्हाला मॉलला गेल्यानंतर ना काव्यासाठी आणि काव्याच्या पप्पासाठी पण ड्रेस बघायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही इथं आम्ही वॉच घेतलं आणि निघालेलो आहे आम्ही आता डीमार्ट. काव्याला कुठे जरी गे बाहेर गेल्यानंतर ना मी काव्याला हातालाच धरून घेते, कारण की काव्या पाळायची शक्यता असते.
अशी काढायची तरी पण फोटो.
त्यामुळे मी काव्या म्हणते मम्मी तू पण बसून घे, म्हणलं ठीक आहे बसते मी. तर इथं काव्याच्या पप्पाचं चाललंय गाडी वगैरे वळवायचं. आणि इथून आम्हाला डायरेक्ट आम्ही आलेलो आहे इथं मॉलमध्ये.
काव्या.
औंधचा मॉल आहे हा, खूप मोठा मॉल आहे, बघू शकता तुम्ही.
हो, किती छान.
आम्ही कधी जरी इथं जवळ आल्यानंतर ना आम्ही ह्या मॉलमध्ये येतो, कारण की फिरण्यासाठी पण खूप छान आहे आणि काव्याला पण असं फिरायला आवडतं आणि मला पण आवडतं. त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे औंधच्या मॉलमध्ये. तर काव्या आणि काव्याचे पप्पा इथं लिफ्टमध्ये बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इथं काव्यासाठी पण कपडे घ्यायचे आहेत आम्हाला. चला तर आम्ही घेत आहे इथं काव्यासाठी कपडे. तर बघू शकता तुम्ही आम्ही चाललेलो आहे आता आतमध्ये. तर लहान मुलांसाठी खेळायला पण इथं खूप छान होतं, बघू शकता तुम्ही. ट्रेन खूप छान आहे इथं लहान मुलांसाठी. आणि नंतर ना आम्ही आलो इथे लेडीजच्या स्टॉलमध्ये. तर बघू शकता तुम्ही खूप छान छान ड्रेस वगैरे होते इथं. आणि इथं जेंट्सचं पण टी शर्ट वगैरे ठेवलेलं होतं. तर आम्ही इथं काव्याच्या पप्पांसाठी कपडे वगैरे बघून घेतली आणि नंतर ना आम्ही इथं आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतर इथं आम्हाला खूप छान छान कपडे वगैरे दिसले. तर इथं बघू शकता तुम्ही काव्याचे पप्पा त्यांच्यासाठी बघत आहे इथं बघत आहे टी शर्ट आहे का, आवडलं तर घेतील काव्याचे पप्पा.
बघायचं
तर बघू शकता तुम्ही. नंतर ना आम्हाला इथं आलेलं आहे काव्याचे प काव्याला कपडे बघण्यासाठी. इथं तर काव्याच्या पप्पाचं चाललं आहे कपडे घ्यायचे काव्याला. तर इथं आम्ही काव्याला एक फ्रॉक पण घेतली आणि नंतर ना अजून काव्याचे पप्पा बघत आहे इथं आणखी आवडली तर घेऊया म्हणलं, ठीक आहे.
दाखवू.
तर बघू शकता तुम्ही लहान मुलांचे कपडे खूप छान छान आहे इथं. आम्ही कधी जरी मॉलमध्ये आलो तर आम्ही इथून काव्याला कपडे घेऊनच जातो, कारण की खूप छान असतात, क्वालिटी पण एकदम छान राहते मॉलमधली आणि प्राईज पण खूप राहते.
काव्या छान आहे.
पण ठीक आहे म्हटलं, टिकतात पण तसेच कपडेही. तर इथं काव्याच्या पप्पाला ही पण फ्रॉक आवडलेली आहे, आम्ही ही पण घेतली. आणि नंतर ना आम्ही चाललेलो आहे दुसऱ्या सेक्शनमध्ये. तिथं आल्यानंतर आम्ही कपडे वगैरे घेतली. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असलं तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय.